जागतिक महिला दिनानिमित्त डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या वतीनं विदर्भातील 14 कर्तृत्ववान महिलांना प्रेरणा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी गावखेड्यांमध्ये चैतन्य फुलवण्यासाठी ग्रामीण भागात शेतमाल उत्पादनांवर गाव पातळीवर प्रक्रिया करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन केलं. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातर्फे जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर विदर्भस्तरीय महिला सक्षमीकरण मेळावा आणि स्त्री शक्ती उत्सव आयोजित करण्यात आला होता. वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी बचत गटांचं महत्त्व आणि त्यातून साध्य होणारा ग्रामविकास अतिशय साध्या आणि सोप्या शब्दात व्यक्त केला. गावाचा विकास करण्यासाठी महिला शेतकरी उत्पादक कंपन्यांचं जाळं विणावं, असं आवाहन त्यांनी यावेळी महिलांना केलं. तर या कार्यक्रमात महिला सत्कार मूर्तींना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, विद्यापीठ कृषी संवादिनी, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं.
अभिनंदन तुमचं. खूप छान उद्योग तुम्ही चालू केला. तुम्हाला शुभेच्छा उद्योगाला.